हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे कोजागिरी पौर्णिमा. सर्वांना कोजागिरी पौर्णिमाचं हार्दिक शुभेच्छा. कारण ह्या ब्लॉगमध्ये दोन दिवसाचा ब्लॉग आहे, मंगळवारचं आणि बुधवारचं. आणि इकडं माझा सकाळचा स्वयंपाक चाललेला आहे. आज मी स्वयंपाक काय म्हणजे नाश्ता चाललेला आहे. स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक काही नाही आहे, नाश्ता. नाश्त्याला आज बनवलेला आहे डोसा आणि भाजी सांबार आंबोळी बनवलेला आहे. आणि इकडे मी करायला लागलो सांबार आणि कांदा टोमॅटो आलं लसूण पेस्ट जिरं सगळं टाकलेलं आहे. आणि इकडं सांबार मसाला पॅकेट आहे ते पण त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आपण चटणी पण टाकलेलं आहे, आमचं म्हणजे सगळं टाकलेलं आहे. आणि यामध्ये डाळ आणि दुधी भोपळा मी कुकरला लावून घेतलं होतं. मस्त डाळ गिर शिजलेलं आहे. मग इकडं सांबार तयार झालेला आहे. आणि इकडं पीठ पण तयार करून घेतलेलं होतं. तिकडं पोरांना नाश्त्याला लवकर द्यायचं आहे, शाळेचं टायमिंग पण झालेलं आहे. ताई देवपूजा पण करायला लागल्या. आणि आज पौर्णिमा असल्यामुळे आज अभिषेक पण घालायचं होतं, म्हणून ताई लवकरच आंघोळ करून त्यांनी पूजा करायला लागल्यात. मला चालत नाही म्हणून मी काही तिकडे गेलोच नाही पूजा करायला. आणि इकडं पोरांसाठी नाश्ता मस्त डोसा बनव बनवायला लागलो. या तुम्ही पण नाश्ता करायला. मस्त गरम गरम डोसा तयार होत आहे. पोरं पण सम्राट क्लासला गेले, सकाळी कॉलेजला गेलेत आशिष लक्ष्मी तेन. आणि आता सकाळची शाळा नाही आहे, म्हणजे सकाळी नऊला म्हणजे जातात पोरं, सम्राट सृष्टी आणि आकाश. आता तिने नाश्ता करून तिने जाणार आहेत. हे बघा, मी बारीक करायला गेलो, गॅस बंदच केलं. चला इकडं मस्त गॅस डोसा तयार झालेला आहे. आणि नाश्ता करायला लागल्यात बघा पोरं. सम्राट आता आलेला आहे क्लासवरून आणि तो नाश्ता करून शाळेला जाणार. आकाश तयार झालेला आहे, तो पण जातोय आता. आणि इकडं नाश्ता करायला या तुम्ही पण सर्वांनी. मी नाश्ता करायला लागलोय. आणि इकडं दोघी ताई आहेत, पूजा करायला लागल्यात, देवीला साडी नेसवायला लागल्यात. आणि रेग्युलरचं असं असतं देवी, आणि दसऱ्यात कसं असं उभारलेलं असतंय. आणि इकडं पूजा झालेलं आहे आणि कॉलेजवरून आशिष पण आला आहे. इकडं पूर्ण झालेलं आहे पूजा, अभिषेक तेन घालून आरती तेन करून सर्व झालेलं आहे. अभिषेक इकडं मस्त अभिषेक बनवलेलं होतं, देवीला नैवेद्य सगळं दाखवून झालेलं होतं. सगळेजण आम्ही इकडे बसलेलो आहे अभिषेक प्याय पेत. बघा इकडं टी व्ही बघत बसलेलं आहे आम्ही. आणि आजचा हे मंगळवारचा ब्लॉग एवढंच आहे आणि पुढचा ब्लॉग येईल बुधवारचं. आणि मी गावाकडे जाणार होतो बुधवारी, आणि आता ते पण व्हिडिओ बघा तुम्ही. Bye bye.
हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि मी आलो आहे आज गावाला. म्हणजे आता गणपतीला गेलतो कोल्हापूरला, गणपती झाली, दसरा झालं, तर एक महिनाभर तिकडंच राहिलं होतं आणि आज आलेलं आहे इकडं. आणि आता संध्याकाळचं पाच वाजलेलं आहे आणि तीन वाजता आलो. आणि संध्याकाळी आजपासूनच मी व्लॉगनं सुरू केलेलं आहे, कारण आता महिनाभर झालं व्यवस्थित काय लॉंग व्हिडिओ मी काय टाकलेलंच नाही आहे. आणि आजपासून सुरू केलेलं आहे, दररोज लॉंग व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओ रोज टाकणार आहे. चला आज संध्याकाळचं काय काय असतं ते सगळं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. बघा आमचं वातावरण कसं आहे. असं वातावरण जरा कमी झालेलं आहे, दोन दिवस झाला काय पाऊस नाही आहे. आणि बाबा गेले तिकडे शेळी आणि म्हशी घेऊन, आणि तिकडं कोंबडीचं शेड आहे कोंबड्यांचं, तिकडं ताई आणि दादा आहेत, त्यांना खाऊ टाकायला गेलेले आहेत, पाणी आणि धान्य तेन काय करायला लागले तिकडं. आणि मी इकडं घरातलं आवरतो तवर भांडी चहा पाणी सगळं झालेलं आहे, भांडी घासायचं आहे, चहा तेन झालेला आहे. आणि संध्याकाळचा स्वयंपाक काय काय असते ते सगळं शेअर करणार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघा प्लीज. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा. चला चला इकडं स्वयंपाक चाललेला आहे. संध्याकाळचं भांडी तेन घासून सगळं आवरून इकडं स्वयंपाक करायला लागलो आहे आम्ही. आणि इकडं आज बुधवार बाजार असतंय, त्यांनी मासं आणलेलं आहेत दादा जाऊन. ताई इकडं भांडी तेन घासलेलं लावा लागल्यात आणि मी इकडं मसाला करायला लागलो आहे. मसाले बघा इकडं खोबरं आणि खडा मसाला सगळं घेतलेला आहे आणि कोथिंबीर नाही आहे त्यामुळे मी धनं पण टाकलेलं आहे यात. खडा मसाला धनं सगळं गरम करून घेतलेलं आहे. मग आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे मसाला. आणि ते मासा आणलेला आहे, म्हणजे बांगडा आहे, त्याचं आमटी करायचं आहे. इकडं बघा सगळं पीस करून आणलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आणि मस्त इकडं मसाला पण तयार होत होतं. आणि तोवर मिक्सर बंद पडलं आणि लाईट कसं व्होल्टेज कमी असल्यामुळं मिक्सर चाललेलं नाही आहे. मिक्सर बंद पडलं म्हणून असं बघा पाट्यावर वाटायला लागलोय आज. मग काय मासं पाट्यावरचा मसाला मस्तपैकी. या जेवायला तुम्ही पण मासं खायला. वेळ झालाय आधीच आणि मिक्सर पण लावून चाललं ना. आमचा इकडं मसाला पाट्यावर चाललेला आहे.
इकडं मसाला पण तयार झालेला आहे आणि इकडं फोडणी देतो. आणि मिक्सरचे व्होल्टेज कमी असल्यामुळं चाललेलं नाही, त्यामुळं पाट्यावर बारीक करून घेतलं. इकडं कांदा तेल गरम तेलामध्ये व्यवस्थित भाजून घेतलं आणि चटणी टाकलेलं आहे त्यात. आणि आपण पाट्यावर मस्त मसाला केलं होतं, ते मसाला टाकून तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आणि मसाला पण ते तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. मस्त मसाला पण भाजलेला आहे. त्यामध्ये कोमट गरम पाणी पाणी करून घेतलं होतं, त्या त्यामध्ये टाक घातलेलं आहे. चला आता उकळी येऊ दे. उकळी आल्यानंतरच ते मासा टाकायचं असते. मस्त उकळी आलेला आहे, त्यामध्ये मासा टाकतो. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या तुम्ही पण जेवायला, संध्याकाळचं जेवण मासं, चुलीवरचं भाकरी. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.